Students, welcome to Lokmanya Gurukul e-learning. Today we are going to learn General Science of Standard seven, Chapter thirteen, Physical and Chemical Changes. Okay, change that is physical and chemical. Video number one, myself Kavita Rao. Let us see what they have given in this chapter. आता चेंज म्हणजे बदल, एक फिजिकल असतो आणि केमिकल असतो. ठीक आहे, तर आता आपण या लेसनमध्ये हेच शिकणार आहोत, कोणते फिजिकल चेंजेस आहेत, कोणते केमिकल चेंजेस आहेत, कुठे घडतात, कसे घडतात, काय कारणं असतात. We'll see in this chapter. Now see, let us recall what are the causes of the changes occurring in our surrounding. आपल्या वातावरणामध्ये काय काय बदल घडतात सांगा बघू. ऋतू बदलतात, हो की नाही? दिवस रात्र बदलतात, हो की नाही? वातावरण बदलतं, झाडांची ग्रोथ होते, हो की नाही? हे सगळे नॅचरल चेंजेस आहेत. अजून ह्याला काही कारणं आहेत? मुवमेंट ऑफ the earth आहेत, हे की नाही? आपण जॉग्रफीमध्ये शिकलो आहे, सायन्समध्ये शिकलो आहे. This are the reason. आणि काही मॅनमेड आहे, जसं आपण तांदूळ, तांदळापासून भात बनवतो, ठीक आहे, आग तयार करतो, दूध गरम करतो, दही लावतो, असे बरेच प्रकार आहेत जे आपण या धड्यामध्ये शिकणार आहोत. मग हे कोणत्या टाईपचे आहेत, ठीक आहे, हे जे बदल घडतात ते कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत हे आपण या लेसनमध्ये शिकणार आहोत. Now next question, what is mean by manmade changes and which are this changes. आता मॅनमेड म्हणजे आत्ताच एक नैसर्गिक आहे, म्हणजे होणं आणि माणूस काही बदल घडवून आणतो, जसं त्याच्या आपल्याला परत ठीक आहे ना, some changes we make necessary for the following pictures. What kind of changes are they? Now see, पहिल्या चित्रामध्ये काय दिलं आहे, दुधापासून दही तयार झालं आहे, ठीक आहे, बर्फ वितळतोय आणि त्याच्यापासून काय तयार होत आहे, पाणी तयार होत आहे. ही थर्ड पिक्चर आहे, त्याच्यामध्ये सीड जर्मिनेशन आहे. त्याच्याच खालती काय आहे, वॉटर इव्हॉपरेशन. ओके, ठीक आहे. मग फायर क्रॅकर्स आहे, नंतर वूड बर्निंग आहे, आणि अगेन what दिवाळीच्या वेळेस आपण फटाके फोडतो ते दाखवलेले आहेत. So this are the various changes, हो की नाही? हे आपण रोजच्या जीवनामध्ये पाहतो. Which points will you consider while classifying the following changes into two groups? A fruit falling from a tree, then rusting of iron, then what raining आहे, lightning of what electric bulb आणि कटिंग व्हेजिटेबल आहे. So what changes are taking place here? म्हणजे आता तुम्ही सांगू शकता की जर तुम्हाला कॅटेगराईज करायचं असेल तर ह्याच्यामध्ये कोणते कोणते बदल घडून येत आहेत आणि कसे आहेत. आता फ्रूट झाडावरून पडलं आहे तर ते परत तुम्ही लावू शकता का झाडाला? नाही लावू शकत, हो की नाही? आयर्न रस्ट झालं आहे ते पण केमिकल चेंज आहे. रेनिंग आहे ते नॅचरल आहे. बल्ब चालू बंद तो तुम्ही चालू करू शकता, बंद करू शकता, हो की नाही? हो की नाही? And cutting of vegetable, this are various changes. पण मग आता ह्याला क्लास कोणत्या कॅटेगरी शिकणार आहोत? मग वेगळा आपण फ्रूट परत लावू शकतो. आपण एकदा बंद केला पुन्हा पुन्हा त्या त्याच्यामध्ये ऑफ their own accord नैसर्गिक कोण कोणते घडवून आणले, you can classify them. मग कशाच्या बेसिसवर आपण क्लासिफाय करतो त्यांना ते बघूया. We have previously studied some example of changes. The changes like what? Ripening of fruit, spoiling of milk occur naturally, हो की नाही? मग फ्रूट पिकण्यासाठी आपण काही करतो का? नाही, ते झाड स्वतःहून पिकतं आहे की नाही, नैसर्गिक आहे. परत दूध खराब होणं ही पण नैसर्गिक क्रिया आहे. So this are called as and what? Natural changes. So हा चेंज काय आहे? नॅचरल चेंज आहे. Can you think of other example of such natural changes? दुसरे कोणते आहेत? जसं फ्रूट रायपनिंग सांगितलं, दिवस रात्र होणं आहे, हो की नाही? ऋतू बदलणं आहे, झाडाला फुलं ये येतात, हो की नाही? फळं येतात, हे काय आहे? नॅचरल चेंजेस होत होते, हे नॅचरल चेंजेस आहे, हो की नाही? Now what changes have you seen taking place in the materials in your surrounding? ठीक आहे, let us learn about the changes in great detail in this lesson. आता हे तर झाले नैसर्गिक, तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिले असतील तर हेच चेंजेस, झाडाची ग्रोथ होणं, सूर्य उगवणं, सनसेट होणं, हो की नाही? ऋतू बदलणं, winter season, summer season, rainy season, हे सगळं नैसर्गिक आहे. तर अजून कोणते आहेत त्याच्यामध्ये आपण चेंजेस बघू शकतो? घरामध्ये जे बदल होतात ते म्हणजे कसं, या झाडांपासून आपण फर्निचर बनवतो, हो की नाही? मग ते बदल घडून येतात. असे बरेच वेगवेगळे प्रकार आहेत. ठीक आहे. तर बाकीचे आत्ता आपण डिस्कस केले ते सगळे नॅचरल चेंजेस होते. Okay. Now we see many manmade material in our day to day. मग तेच म्हटलं काय, आता झाडाला आपण हे केलं, फर्निचर तयार करतो, isn't it? Now manmade काय आहेत जे आपण डे टू डे लाईफमध्ये, for what purpose are they produce? मग याच झाडं उगवतात. सपोज तांदूळ आहे, ठीक आहे, राईस आहे, वीट आहे, जवार आहे, ती झाडं उगवतात, नॅचरली उगवतात किंवा आपण पेरणी करतो. पण मग नंतर त्या तांदळापासून आपण त्याचं काय तयार करतो? भात. So that we get the energy. So this are the changes, isn't it? Many changes such as sharpening of pencil, baking of bread, हो की नाही, आपण ब्रेड तयार करतो, cooking food are useful to us and this therefore are called useful changes. तर हे आपल्याला उपयोगाला जे जे येतात चेंजेस त्याला काय म्हणतात? Useful changes. And the changes that are not useful or changes that do not uh, what do us harm are called as an harmful changes. ठीक आहे. म्हणजे आता अन्न खराब होणं, ठीक आहे, घरातलं अन्न खराब झालं तर तो काय आहे? हार्मफुल बदल आहे, हो की नाही? So they are called as an harmful changes. What kind of change is the falling of what a tree in a storm? म्हणजे हा नॅचरल आहे पण काय आहे? हार्मफुल आहे. What kind of change is conversion of milk into yogurt? म्हणजे दुधाचं दही होतं, ते युजफुलच आहे, हो की नाही? पण त्याच्यामध्ये काही what consistent change होतात, हो की नाही? सो पुढे पाहूया ते काय सांगतात, कोणते आहेत ते, कशा प्रकारचे चेंज आहे. Think about it. Can you now classify the natural and man-made changes you have listed as useful and harmful changes? Yes, तुम्ही अशी लिस्ट तयार करा कोणते हार्मफुल आहेत आणि कोणते युजफुल आहेत, आहे की नाही? आपण झाडं कापून टाकतो आपल्या फायद्यासाठी, ते आहे का युजफुल? नाही आहे. ठीक आहे. तर बरंच आहे जे अन्न खराब होतो तो हार्मफुल चेंजेस आहे. आपण पॉल्युशन क्रिएट करतो, इंडस्ट्री करतो, डिफॉरेस्टेशन करतो, हे सगळे हार्मफुल चेंजेस आहे. युजफुल कोणते आहे? अन्न तयार करणं किंवा बाकीच्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत ते युजफुल चेंजेस आहेत. ठीक आहे. Now so far we have studied certain type of changes. We can what you can tell about two of this, namely bursting of balloon and ripening of fruit, from the point of view duration, do, uh, their duration, म्हणजे किती वेळ लागतो. ठीक आहे, एक बलून फुटायला किती माय सेकंड्स लागतात, हो की नाही? आणि एक फ्रूट राईप होण्यासाठी फार वेळ लागतो. The time they take to happen. मग काय ह्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो, the duration of bursting of balloon is far shorter, हो की नाही? पटकन बलून फुटतो.
That of ripening of fruit, है ना? फ्रूट चांगलं तयार होण्यासाठी खूप वेळ लागतो. The changes that takes place in short period of the time are called as an fast and quick changes, while changes that takes place over a long period of time are called as an slow changes. So कशामध्ये पहिलं आपण बघितलं युजफुल आणि harmful, natural changes, manmade changes, है की नाही? आणि आता फास्ट आणि स्लो चेंजेस. ठीक आहे. Now next is what? Give some uh, example in your surrounding. त्याच्यामध्ये आपल्याला काय दिलं आहे? Apparatus, piece of glass bangle, then a candle, matchbox, and what you are taken procedure: hold a what piece of glass bangle in the can uh, candle from uh, flame, the piece uh, two end outside the flame get heated and of its and let the piece such piece and of different pattern and color. ठीक आहे, you can parent. ठीक आहे, तर हा एक्सपेरिमेंट करा. ओके, रिमेंबर बालभारती.